So hey guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा आगमनाचा दिवस. गणपती बाप्पा आपण कालच आणून ठेवले. आज बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. बाप्पाला आपण मखरामध्ये विराजमान करणार आहेत. तर बघा आता ब्लॉग कंटिन्यू तुम्ही. पानू पैसे घेऊन आले वाटतं मला हे खेळायला. पानू का बरं पैसे?
पूर्ण कुटुंबाला, परिवाराला आयुष्य, आरोग्य, धनसंपत्ती लाभावी ही तुमच्या चरणी प्रार्थना. इथं चरणावर देवाच्या पायावर चालू राहा. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. आजपासून या मूर्तीमध्ये आपण देवाला बोलवलेलं आहे, म्हणजे आज साक्षात या मूर्तीमध्ये देव आलेले आहे.
गावच्या आणि देवाची पंगत आणले खायला.
आईला नेला ग.
गावचे जेवण टाईम. आमच्या गावातील महान ब्लॉगर, त्यांना युट्यूब कडून 10-10 हजार रुपये येतात, दर हप्त्याला येतात.
राज Bhoir. कॅमेरा मागले तो.
त्यांच्या पप्पाला पाहिजे प्रश्न पडले का पैसे ठेवायचे कुठे आता? दोन दोन मुलं ब्लॉगर आहेत, काय टेन्शन नाही. पप्पा बघा कसा, पप्पा पब्लिक मध्ये येत नाही. कसं पब्लिक मध्ये गेल्यावर ते ऑटोग्राफ घ्यायला कसं पोरांच्या हल्ली गर्दी होते, तसं त्यांची पण होईल ना, असं होतं.
काय बोलशील मयूर दा आपल्या ब्लॉग मध्ये?
आमच्या ब्लॉगमध्ये काही नाही बोलू शकत मी. आता आम्ही चाललोय आमच्या आत्याकडे दर्शन घ्यायला. आणि मी तुम्ही बघू शकता. आता आम्ही आलोय आमचे उमेश मामाकडे दर्शन घेण्यासाठी. बघू आता, रिक्षाचा खूपच आवाज येतो. पोरेशन मामी, मामी बघा, आम्ही आलो तर आता पालायला लागले तिकडे. कसा व्हायचा हा? बादशाह आले ना, बादशाह बघून तिकडे त्यांना वाटलं नाश्ता बिष्टा द्यायला लागेल काही, त्याच्यामुळे तुम्ही निघले तिकडे. नाही, आम्ही नाश्ता देत काही नाही देत तुमच्या का. हा, आम्हाला बघून लागे मामी घरातला पाहायला लागली तिकडं. हा. तुमची आई खूप थकले. किती दिवस काम केले आवडे थकले. हा, आमच्या आई, हा? आमच्या आई जाम टाकली आली. पक्का पक्की काम केले वाटते. सुनच आणून काही फायदा नाही आला. आई सणाच काम करायला लागतं वाटते. आईचे दोन आणि आईचे दोन आणि पण काही फायदा नाही आला. माझी बायको आली ना, इथंच पाठवीन आईची जवळ. खराच बस. टेन्शन नाही घेऊ, वेदांच्या बायकोचा भरोसा नको ठेवू तू, माझ्या बायकोचा भरोसा ठेव. हा.
असं बोलतात ना, तेच फिरता ना का?
काही नाही फिरणार मी. निल्यामा फिरला का नाही फिरला ना? आता आम्ही चाललोय आमच्या आत्याकडं. शकता रोड एकदम त्यांची तर बघू शकता तुम्ही, राजकुमार भाई भटजी बनलेला आहे. बघू शकता. एक तरी मंत्र येते का तुला भटजीचा? बोलून दाखव. एक तरी मंत्र बोलून दाखव. एक तरी भटजीचा एक तरी मंत्र बोलून दाखव ना. अरे अरे, एक तरी मंत्र बोल. बोल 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 बोल. अरे एक तरी मंत्र बोल ना. इकडे बघा आमचा बाबू बघा.
उसका नाम देख, उसका नाम देख.
कोण आहे?
तस्मई.
गणपतीचे कान सुपारेला, गणपती माझा दिसत छान.
जुने आता आमचे डेअरी मिल्क काय बनवितले ने?
मोदक.
मिल्की बारचं मोदक बनवितले गुंजूने आता. मिल्की बार कॅडबरीचं मोदक बनवितले, बघू शकता तुम्ही. होतील ना बरोबर?
वेगवेगळे कलरचे.
हम्म.
आजचा नाश्ता लागतो.
आवरा सामान.
मग तुम्हाला नको का? तुम्हाला पण म्हणलं.
कसा बनवतो बघू, एक दाखव बनवून. मिल्की बार घेतला.
कलर मिक्स करा.
कलर मिक्स करायचा का? कुठला कलर घेतला?
रेड.
तुम्ही किचन कवरा मागवले त्याचा विचार. हा.
नवीन नवीन.
उशी का टेक्निक झाला का? रेडी का?
मग.
त्याला नीट शेपनेस शेप नीट शेप नीट सरळ कर. झाले का रेडी?
येस, व्हाईट चॉकलेटचा मोदक.
का बघू, एक खोलून दाखव ना. आता हे कसं करायचं?
सुकलं नाही ना ते?
हा, मग कवा चुकते?
सुकलं नाही ना ते?
सगळं वाकरावं लागेल.
ते अजून आकार नाही आला ना, आताच बनवलं. रातचे दाखवेन फुल.
आणि पहिल्याच दिवशी कारभावला चालले वस्तीला क घरचा गणपती टाकून तू कारभावला चालले, बरोबर वाटतं का? सांग कसं तू? हा का हो?
होतो ना.
घरचा गणपतीचा कसा व्हायचा सांग आमच्या.
ये ये
हा, आमच्या घरच्या गणपतीचा कसा बोलताय सांग पहिले.
हा लगेच रिटर्न तिकीट.
गणपती रेडी इथं इथं गणपतीचा बोलता आम्ही इथं थांब. आता बोल जरा दोन शब्द बोल, एक मंत्र बोल गणपतीचा.
काय बोलू बोल. हा?
एक गणपतीचा मंत्र बोल.
काय गणपती मंत्र बोलू?
गणपतीचा मंत्र बोल ना एक गणपतीचा बोल.
बोल वक्रतुंड महाकाय.
हा
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
हा बघा देव नंद एक जावच जेली, एक जावच जेली, आता एक जावच आले.
आता मी भाजी कापायला आलो.
आता हे काय काम करणार आहे बघू आपण.
मी आता कांदे कापे.
पत्ता येणार करू पैसे नाही, पत्ता येणार करू पैसे नाही तसं पहिले तुझ्या आता काही बनवले का निवत बिवत?
ब्लॉक का करा. आले चिल्लर 150 रुपये. उद्यापासून स्टार्ट.
आता आमच्या अंशिका आले.
मला मामी पाहिजे, मला मामी पाहिजे.
अंशिकाला अंशिका जाऊया आता रील्स बनवणार आहे, बघू. आता आमच्या घरात ताई आले, ताई बरोबर टायमावर 9:30 वाजता चहा प्यायच्या टायमावर जेवायला बोलवलेला तिला आली नाही, बोलतो मी डाएट व्हावं. आता डाएट करून कुठे चालली सांगा कसं ना.
पण तू
भाऊला बघा नुसतं फोटो करायला इथं भाऊला त्रास दिले कौशनी, फोटो करायला दुसरी बात नाही. हा
पण यांनी सांगायला पाहिजे ना का ताई जेवायला ये का काय, म्हणजे जेवायला असं समोरून फोन करायला पाहिजे ना का माझी ताई येणार आहे, जिजू येणार आहे, का त्यांना फोन करून सांगू दे का जेवायला या का काय, ते काहीच नाही ना.
तू आता इकडे 4-5 ठिकाणी जाऊन आले, तू आता पहिल्याच दिवशी आले. तुला डेकोरेशन कसं वाटलं ते सांगताल पहिले.
हो, मस्त वाटला.
पहिले तिकडे बघ, अरे मागे तर बघ डेकोरेशन.
पण मोडली.
पिशव्या नाही सगळं येतो
आता सांग
सासूरवाडीचे लोक आल्यावर असं तू करशील का?
मोठी पिशवी आणता
मग काय नाही करणार
हा, सासूरवाडीच्या लोकांना असं सांगशील का का म्हणजे नाश्ता घ्या, पाणी द्या, एवढ्यापर्यंतच तुझी सोय असणार.
सांग.
काय मला आणले नाही हा?
नाही मी घरानच नाही राहणार तो, टेन्शन नको घेऊ.
मग मी घरी घेऊन जाईन पिशवी आणजा.
हा.
तुमचे मामी पण आले पत्ता यायला.
यावेळी तर 5-5 रुपये शेलाचा म्हणून ते जिना वाटतं मावा सुट्ट काही नाही.
बारीक बारीक पोरांपासून नको बघ घाबरतो नुसता पोरे पण असं व्हायचा मामाचं पोरे घाबरत.
सांग नो उधर मग
हा जे का
चालतं.
बनबिन चालेल का?
हो पण 1 रुपये वाटलं.
आम्ही जात पैसे जिंकताला.
20च रुपये द्या.
आता तुझे तू मी पण.
कोण कोण?
तिला आजच्या शेलाला घ्यायला लागेल.
दोघं आपण
चाल ना.
शो मग डायरेक्ट डायरेक्ट शो. थोडक्यान उकली गाडी, थोडक्यान उकली गाडी. बघ बस, आटापला आटापला बस.
बाय माझे होते हे बघ.
सगळे आजच पाहुणे येतात बोल ना. मावशीं जेवायला आल्या हो. भात संपला. अशी कशी सोय केली मावशी? हा शरी वहिनी एकटीच भांडी घासतं का करायचं आता बोल.
बायको आहे ना.
बायकोचा का संबंध आहे? भांडी घासायला आणू तुला? हो.
बायकोचं काय संबंध?
ए बिचारे.
भांडी
मदत तरी बोल जरा, आराम तरी भेटेल.
आराम बी नाही झाला
ही बा रोजची भांडी घासते.
कामाकामीनं बोलता जास्ती तुम्ही दोघेच जणी.
नाही, मला 15 वर्ष झाली.
रोज गणपतींची भांडी मी एकलीच करतो सगळी.
किती वर्ष आली?
10 वर्ष झाली. सगळी भांड्यांचं काम माझ्याजवळ दिले.
हम्म.
मग सकाळची याला कांदा कापून द्यायचा तो पण काम माझ्याजवळ.
आज दुसऱ्या वहिनीचा ना थांब आता ब्लॉक मध्ये टाकता डायरेक्ट. वरात करतील मग सांगू नको हं
हो भाऊ, मला 15 वर्ष होऊन गेली.
का? रोज भांडी घासते का?
काही होते मग.
15 वर्ष झाली, 5 वर्ष काम केलं, 10 वर्ष आराम दिला. पण मला 10 वर्ष झाली, एकदा पण आराम भेटला नाही.
अजून अजून काही
अजून
कांदा कापून
पैसे कवर आणले शेलाला आजपासून स्टार्ट. पत्ताचा डाव कपले आता वैष्णवनी जाम हारले, पैसे मागवत घरच्या. हारली सगळं मोकाट कर मोकली का?
मोडून रथ सजविला आंब्या तुझो टाटाळ, मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरण.
दादा फ्युचर मध्ये त्यांना.